तर इथे मी 250 ग्राम आवळे घेतलेले आहे आणि आज मी करून दाखवणार आहे आवळ्याचं लोणचं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी फूड रेसिपीजमध्ये. तर आवळ्या लोणच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. तर 2 चमचे मी राई, 2 चमचे सोप, 1 चमचा मेथी दाणे, 6-7 लवंग आणि 15 ते 20 काळी मिरी घेतली आहे. या ठिकाणी सर्व मसाले आता आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी पॅन गरम करून घेते. आधी सोप टाकून घेते, नंतर राई टाकून घेऊया आपण. सर्व मसाले 1 मिनिटभर आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत, फक्त खूप जास्त भाजायचे नाहीयेत. मसाले छान गरम झालेले आहेत आपले. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे, नंतर मिक्सरमधून जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. कढई आपण गरम करून घेऊया आणि यात 100 ग्रॅम तेल टाकायचं आहे. कढई आपली छान गरम झालेली आहे, त्यात आता आपण हे तेल घेऊया. तेल या ठिकाणी तुम्हाला मोहरीचं तेल वापरायचं आहे, नसेल तर रेग्युलर तेल पण वापरू शकता, पण मोहरीच्या तेलाने लोणच्याला छान चव येते. आता हे तेल आपल्याला खूप जास्त गरम पण नाही करून घ्यायचं आहे, कोमट तेलातच आपल्याला हे आवळे सोडायचे आहेत. तर आवळे आपल्याला सतत ढवळत एकसारखे आपल्याला हे आवळे शिजवून घ्यायचे आहेत तेलात. तर हे बघा, तेल एकदम कोमट आहे, खूप जास्त गरम नाही करून घेतलेलं आहे मी, स्लो गॅस ठेवलेला आहे. आणि हे सर्व आवळे आपण टाकून घेऊया तेलात आणि एकसारखं ढवळत राहायचं, म्हणजे ते एकसारखे शिजले जातील सगळीकडून. एकसारखे आपल्याला हे आवळे ढवळत राहायचे, ते त्यांना शिजवायचं आहे आपल्याला तेलामध्ये. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे. आणि हे आवळ्याचं लोणचं बनवायला आहे ना, आवळे खूप जास्त मोठे मोठे नाही घ्यायचे आणि खूप छोटे नाही घ्यायचे, मीडियम आकाराचे आवळे घ्यायचे आहेत, म्हणजे ते पटकन शिजतील तेलामध्ये. तर ह्या ठिकाणी आपले छान आवळे हे शिजवून झालेले आहेत. याचे अशी सालं निघाली आहेत बघा, हे छान शिजले आहेत. आपण एक आवळा इथे ना दाबून बघूया शिजला आहे का व्यवस्थित. हे बघा, एकदम क्रश झाला आहे आवळा, व्यवस्थित शिजले गेलेला आहे. तर गॅस बंद करूया आपण आणि हे तेल आता आपण कोमट करून घेऊया.
हे तेल इथे आता आपलं कोमट झालेलं आहे. यात आता आपण ना मसाले घालून घेऊया. तर इथे एक छोटा चमचा मी ओवा घालून घेते यात. अर्धा चमचा हिंग घालते. एक मोठा चमचा धने पावडर, छोटा अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा लाल तिखट. हे तिखटाचं लाल तिखट आहे, काश्मीरी लाल पावडर नाही आहे. हे आता आपण एकत्र करून घेऊया. हे सर्व मसाले आवळ्यांना व्यवस्थित लागले जातील. हे सर्व एकत्र करूया आणि त्यानंतर ना आपण यात जो आपण हा मसाला वाटलेला आहे जाडसर तो यात टाकून घेऊ. आणि मीठ टाकून घेऊया. मीठ थोडं जास्त वापरायचं आहे आपल्याला. तर इथे 2 मोठे चमचे भरून मी मीठ टाकलेलं आहे. तर हे आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊ. आणि हे एका आता काचेच्या भांड्यामध्ये मी काढून ठेवते. आता मी हे लोणचं ह्या काचेच्या भांड्यात काढून घेते. आणि हे असे आवळे तेलात बुडवून घेऊया सर्व. हे लोणचं 2 दिवस छान असं मुरवत ठेवायचं आहे. फक्त अधनंमधनं त्याला छान चमच्याने खालीवर करायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी हे खायला तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.